उद्धव ठाकरेंनी भाजपवरती जो निशाणा साधलाय त्या संदर्भातची बातमी आहे. उद्धव ठाकरेंनी भाजपवरती जोरदार हल्लाबोल केलाय. अगदी काही क्षणापूर्वीच त्यांची पत्रकार परिषद झाली, त्यातून हा हल्लाबोल त्यांनी केलाय. भाजपचा वर्धापन दिन तिथीप्रमाणे की सोयीप्रमाणे असा खोचक सवाल ठाकरेंनी विचारलाय. रामासारखं वागण्याचा प्रयत्न करा असा सल्ला देखील त्यांनी भाजपला दिलेला आहे.
नाही, आज भाजपचा वर्धापन दिन आहे तो तिथीप्रमाणे, तारखेप्रमाणे की त्यांच्या सोयीप्रमाणे, कशाप्रमाणे ते तर सांगा, मग तशा शुभेच्छा देतो. म्हणजे तुम्हालाच माहिती नाही कशाप्रमाणे, पण मग नक्की माहिती नसताना शुभेच्छा कसल्या द्यायच्या? नाही, माझ्या शुभेच्छा मित्रपक्षांना काय सगळ्यांनाच असतात. फक्त जर का रामनवमी हा तुमच्या पक्षाचा जन्मदिवसच असेल तर जसे प्रभू रामचंद्र वागले होते तसे वागण्याचा प्रयत्न करा, या एवढ्याच माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
तर एकनाथ शिंदेंच्या टीकेनंतर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंवरती घणाघाती टीका केली आहे. युबीटी मध्ये बी आहे तो बाप आहे, तो एकनाथ शिंदेंना काढता येणार नाही असा टोला राऊतांनी लगावलाय.
SNC म्हणजे काय? शॉर्टकट. मग मी असं म्हणू का त्यांचा UT आहे, यूज अँड थ्रो असं म्हणू, वापरो और फेको, ही त्यांची नीती आहे. मला बोलायला लावू नका, माझ्याकडे भरपूर काय आहे, मी शांत आहे, मला शांतपणे काम करू द्या. तुम्ही मला गद्दार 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 म्हणून हे केलं, खोके खोके म्हणून केलं. अरे तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेने खोक्यामध्ये बंद करून टाकलं.
एकनाथ शिंदेंचं ड्रीम प्रोजेक्ट एकच होतं, ते म्हणजे शिवसेना फोडायची आणि मोदींच्या पायाशी नेऊन ठेवायची. यूज अँड थ्रोमध्ये बाळासाहेब ठाकरे आहेत बी, त्याचं काय, ते त्यांना काढता येणार नाही ना. यूज अँड थ्रो आहे, मध्ये ब आहे ना, त्या बचं काय, बाप आहे तो.
राजकीय घडामोडीच्या दरम्यान बातमी थेट पुण्यातून आहे. गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी चौकशी समितीच्या अहवालात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरती ठपका ठेवण्यात आलेला आहे. गर्भवती महिलेला उपचारासाठी तात्काळ दाखल करून न घेणं ही रुग्णालयाची चूक होती असं या अहवालात म्हटलेलं आहे. राज्य सरकारनं या प्रकरणाच्या चौकशीसाठी 5 सदस्यांची समिती स्थापन केली आहे आणि या समितीच्या अध्यक्षांनी प्राथमिक अहवाल आरोग्य विभागाला सादर केलेला आहे.
तर नेमकं अहवालात म्हटलंय काय आपण पाहतोय. पेशंटला ऍडमिट करून न घेणं ही सगळ्यात मोठी चूक होते. चौकशी समितीचा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवरती या शब्दांत ठपका ठेवण्यात आलेला आहे. समितीच्या अध्यक्षांकडून अहवाल आरोग्य विभागाला सादर केला गेलाय. तर सविस्तर अहवाल तयार करण्याचं समितीचं काम अजूनही सुरू आहे. पुढील 2 दिवसांमध्ये समिती सविस्तर अहवाल तयार करणार आहे आणि तो सादर करणार आहे. रुग्णाशी संबंधित सर्व कागदपत्र, वैद्यकीय तपासण्यांचा अहवाल याचा सगळ्यांचा समिती अभ्यास करेल. आणि आता एक सगळ्यात महत्त्वाची, सगळ्या भारतीयांसाठी आनंदाची अशी बातमी, गर्वाचीच बातमी आहे. भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट समुद्री पूल पंबन ब्रिजचं लोकार्पण झालेलं आहे. रामनवमीला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पंबन ब्रिजचं लोकार्पण पार पडलं.
No, I don't take shit. I got no love for the fakeness.
Rameswaram मधील Pamban bridge हा नवीन तंत्रज्ञानाचं परिपूर्ण मिश्रण आहे.
If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
रामेश्वरमला मुख्य भूमीशी जोडणारा हा पूल जागतिक स्तरावरती भारतीय अभियांत्रिकीचा एक उल्लेखनीय पराक्रम आहे.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement.
ही दृश्य आपण पाहतोय हीच तर तेच क्षण आहे ज्यावेळी मोदींनी या Pamban ब्रिजचं लोकार्पण केलेलं आहे आणि हा संपूर्ण भारतीयांसाठी गौरव करावा असाच क्षण.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it.
तर कसा आहे आपण Pamban Bridge बघतोय. आशियातील हा पहिला vertical lift Railway पूल आहे.
I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast, I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness.
2.8 kilometre लांबीचा हा pool तामिळनाडूमधील Rameswaram ते मंडपमला जोडतो.
Hilarious, you think you're worth my time, you're delirious.
Vertical lifting पुलाखालून जहाजांची ये जा होणार आहे.
Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back.
तर पुलाखालून जहाज जाणार त्याच वेळी ब्रिजचा मध्यवर्ती भाग उंचावला जाईल.
I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help.
पुलाचा निर्मिती खर्च 550 कोटी रुपये इतका आलाय.
I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna
आणि यानंतर पुढच्या बातमीकडे आपण वळतोय. अमेरिकेतील प्रमुख शहरांच्या रस्त्यांवरती डोनाल्ड ट्रम्प विरोधात मोठं आंदोलन करण्यात आलेलं आहे. ट्रम्प यांच्या विभाजनकारी धोरणांच्या विरोधातच हजारो आंदोलकांनी गर्दी केली होती. डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क यांना वाटतंय की हा देश त्यांचा आहे आणि त्यांना जे वाटेल ते ते करतायत, याचा विरोध म्हणूनच लाखो अमेरिकन लोक हँड्स ऑफ चळवळीचा भाग म्हणून रस्त्यावरती उतरले होते. ही दृश्य आपण पाहतोय, अतिशय अंगावरती काटा आणणारी ही दृश्य आहे. कॅलिफोर्निया, बोस्टन, टेक्सास अशा वेगवेगळ्या शहरांमध्ये अमेरिकेमध्ये संताप दिसलाय. जनमानसांचा हा संताप त्यांच्या या घोषणांमधूनच ऐकू येतोय.
तर अमेरिकेत नागरिक एवढे नेमकं का संतापले, जर आपण सविस्तरपणे पाहूयात. डोनाल्ड ट्रम्प, एलॉन मस्क यांच्या धोरणांच्या विरोधात अमेरिकेतील नागरिकांचं हँड्स ऑफ आंदोलन सुरू आहे. 1200 ठिकाणी लाखो नागरिक आणि 150हून अधिक संघटना रस्त्यावरती उतरल्या. अर्थव्यवस्था, सरकारी नोकऱ्यांमध्ये कपात, मानवाधिकार आणि टॅरिफ धोरणावरून मोठा संताप व्यक्त केला जातोय. सरकारी जमिनींचे व्यवस्थापन आणि माजी सैनिकांच्या काळजी घेणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये कपात झाल्यानंही आंदोलन होत आहे. शिवाय गृह, ऊर्जा, कृषी, आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांवरती बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळल्यानंही चीड व्यक्त केली जाते. आणि त्यामुळे हे दृश्य आपण पाहतोय, हा सगळा संताप आहे. अगदी हॉलिवूडचा एखादा मूव्ही, त्यामध्ये तुम्ही पाहत असाल की एखादा जन आक्रोश ज्यावेळी होतो ते सीन, तसाच काहीसा सीन या ठिकाणी दिसतोय. मात्र हा खरा सीन आहे आणि अमेरिकेमध्ये जनता इतक्या मोठ्या प्रमाणात सध्या रस्त्यावरती उतरलेली आहे. हा देश फक्त मस्क आणि ट्रम्प यांचा नाही आहे हे सांगण्याचाच प्रयत्न हे आंदोलक करतायत. हँड्स ऑफ असं या आंदोलनाचं नाव आहे. अमेरिकेनंतर आता पुन्हा येतोय भारतात. मुंबई शहराबद्दल जाणून घेऊया. मुंबई शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या 7 प्रमुख तलावांतील पाणीसाठा एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच अगदी चिंताजनक पातळीवरती पोहोचलाय. सध्या तलावांमध्ये फक्त 33% पाणीसाठा आहे. मुंबईतील तलावांमधील पाणी पातळी कमी झाल्यानं लवकरच पाणी कपातीचा निर्णय सुद्धा होऊ शकतो अशी शक्यता आहे. आणि म्हणून मुंबईकरांनी पाण्याचा वापर हा काटकसरीनं करावा असं आवाहन मुंबई महापालिकेनं केलेलं आहे. आणि यानंतरची बातमी आहे कोकणाला झोडपणाऱ्या अवकाळी पावसाची. सावंतवाडी तालुक्यातील बांदा शहर आणि परिसराला चक्रीवादळासहच मुसळधार पावसानं झोडपून काढलाय. तब्बल 2 तास झालेल्या मुसळधार पावसामुळे झाडं उन्मळून पडली आहेत. काही वेळासाठी वीज पुरवठाही खंडित झाला होता. तर या मुसळधार पावसाचा केळी आणि काजू पिकालाही मोठा फटका बसलाय. ही दृश्य आपण पाहतोय सावंतवाडी इथली संपूर्ण दृश्य आहेत. अगदी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, चक्रीवादळ सुद्धा त्यातच आलं. या दोन्हींचा तडाखा बांदा शहराला बसलेला आहे आणि यात केळी, आंबा पिकाला फटका बसलाय. त्यामुळे शेतकरी हा वालदिल होताना दिसतोय. आणि यानंतर एक विशेष सेगमेंट आपण पाहणार आहोत. खरं तर आज रामनवमी आहे, राम जन्मोत्सव आहे आणि त्याचा उत्सव देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी साजरा केला जातोय. नेमकं कुठे कशी रामनवमी साजरी केली जाते, भाविक कसा आनंद साजरा करतायत, याच सगळ्या बातम्यांचा आता आपण वेगवान आढावा घेऊयात.
सुरुवातीला थेट जातोय शिर्डीमध्ये. शिर्डीमध्ये सकाळपासूनच रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. साई समाधी मंदिर आणि साई मूर्ती विविध रंगी फुलांनी सजली आहे. साई मूर्तीला अगदी कोट्यावधी किमतीच्या सोन्याची आभूषणं वाढवण्यात आली आहेत आणि आज साई मूर्तीच्या विलोभनीय रूपाचं दर्शन भाविक घेत आहेत. साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी सुद्धा साईंचं हे विलोभनीय रूप थेट साईनगरी शिर्डीतून. तर रामनवमीचा उत्साह राज्यभरात पाहायला मिळतोय. वडाळ्यामधल्या राम मंदिरातही मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात रामनवमी साजरी करण्यात आली. नाशिकच्या काळाराम मंदिरात सुद्धा राम जन्मोत्सव साजरा करण्यात आला आणि यावेळी नागपुरात सुद्धा रामाच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तर देशभरातली मंदिरं सुद्धा रामनवमी निमित्त गजबजली आहेत. शिर्डीत काकड आरतीनंतर साईबाबांची प्रतिमा, पोथी आणि वीणा मिरवणुकीनं उत्सवाला सुरुवात झाली. साईबाबांनी शिर्डीत सुरू केलेल्या रामनवमी उत्सवाचं 114वं वर्ष आहे. साई मंदिर आज दर्शनासाठी रात्रभर खुलं राहणार आहे. तर दुसरीकडे संत गजानन महाराज मंदिरात रामनवमी सोहळा साजरा होतोय. राज्यभरातून शेकडो दिंड्या शेगावात दाखल झाल्या आहेत आणि अयोध्येत तर राम जन्मोत्सव सोहळा पार पडलाय. दुपारी 12 वाजता रामललांचा जन्मोत्सव सोहळा झाला आणि रामललांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी सुद्धा झाली आहे. अयोध्येत आकर्षक सजावट करण्यात आली आहे आणि रामललांचं हे मनोहर रूप आपल्या डोळ्यात साठवून घेण्यासाठी आजच्या दिवशी देशभरातून भाविक अयोध्येत दाखल होत आहेत. यानंतर आपण जातोय थेट पंढरपुरामध्ये. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी पंढरपुरात बांधलेल्या पुरातन राम मंदिरामध्ये रामनवमी दिवशी किरणोत्सव होत असतो. चंद्रभागेच्या तीरावरील होळकर वाड्यातील राम मंदिरात वर्षातून केवळ रामनवमीच्याच दिवशी किरणोत्सव पार पडतो. छताच्या झरोक्यातून सूर्यकिरणांचा प्रकाश प्रभू श्रीरामांच्या मूर्तीवरती पडतो आणि या प्रकाशानं संपूर्ण राम मंदिर अगदी उजळून निघतं. नेमका हा किरणोत्सव कसा आहे त्याची दृश्य खास साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी.
आणि रामनवमीच्या या सगळ्या बातम्यांनंतर आता आपण राजकीय घडामोडी काय घडतायत त्या सगळ्यांचा वेगवान आढावा घेऊया. अगदी वळतोय टॉप 20 कडे. शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वक्तव्यावरून अजित पवारांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना फटकारलेलं आहे. लाईटली बोलून कुणालाही दुखावू नका असं अजित पवार म्हणाले. तर शेतकऱ्यांबद्दल आम्हाला आत्मीयता आहे असंही पवार म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी फटकारल्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना उपरती झाली आहे. शेतकऱ्यांबद्दल अनावधानानं वक्तव्य केलं. शेतकऱ्यांच्या मान सन्मानाला दुखावला जाईल असं मला म्हणायचं नव्हतं, मी दिलगिरी व्यक्त करतो असंही कोकाटे म्हणाले. तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा बागलाण दौरा आहे, मात्र शेतकऱ्यांकडून या दौऱ्याचा निषेध केला जातोय. कोकाटेंच्या वक्तव्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे. सटाण्याचे व्यंगचित्रकार किशोर मोरे यांनी व्यंगचित्रातून कोकाटेंना दौऱ्यावरती जाताना तोंडावरती पट्टी बांधून जा असा सल्ला दिलाय. शिवाय त्यांनी एक कविताही सादर केली आहे. लातूरच्या निलंगा तालुक्यातील मसलगा या गावात संतप्त शेतकऱ्यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत दहन केलंय. कृषीमंत्र्यांनी कोकाटे यांनी नाशिकमध्ये अवकाळी नुकसानीची पाहणी करताना शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या जातील असं वक्तव्य केलं होतं आणि याचाच निषेध या आंदोलनाद्वारे करण्यात आलाय. तर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात यवतमाळमध्ये सुद्धा शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. भर चौकात कृषीमंत्र्यांचा पुतळा फासावरती लटकवून जोरदार आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे संतापलेल्या आंदोलकांनी मुख्यमंत्र्यांनी कृषीमंत्र्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा अशी मागणी केलेली आहे. आत्ताचा भाजप मूळ भाजप पक्ष राहिलेला नसल्याची टीका संजय राऊतांनी केलेली आहे. भाजपचा पक्ष आता दुसऱ्यांनी हायजॅक केल्याचंही ते म्हणाले. बारामतीत एका तरुणाला झालेल्या मारहाणीवरून अजित पवारांनी संताप व्यक्त केलाय. अजित पवारांजवळचा असला तरी मारहाण करणाऱ्यांचा बंदोबस्त करा असे आदेशच त्यांनी पोलिसांना दिलेत. फुटबॉल खेळावा तसं ते मारत होते असंही अजित पवार म्हणाले.
जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं
वक्फ सुधारणा विधेयकावरून खासदार संजय राऊतांनी मोदी सरकारवरती गंभीर आरोप केलेत. 2 लाख कोटी रुपयांच्या जमिनी यांना खायच्या आहेत. वक्फच्या जागेवरती मुंबईत अनेक उद्योगपतींचे आलिशान बंगले उभे आहेत, असा गंभीर आरोप ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊतांनी केलाय. यावर्षी आम्हाला थोडं थांबायला सांगितलं असल्यानं यंदा काही करू शकलो नाही, पण जून नंतर मात्र कामांचा पाऊसच पाडतो असं आश्वासन दिलंय सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसलेंनी. दरम्यान शिवेंद्रराजेंच्या या वक्तव्याची आता जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महाविकास आघाडीवरती गंभीर आरोप केलाय. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांना जेलमध्ये टाकू, त्यांना बर्फाच्या लादीवरती झोपवून मारू, एवढी हवा त्यांच्या डोक्यात गेली होती, अशा शब्दांत त्यांनी महाविकास आघाडीला घेरलंय. आणि आता बुलेटिनमध्ये जातोय थेट छत्रपती संभाजीनगरमध्ये. छत्रपती संभाजीनगरमध्ये भर चौकात कुख्यात गुन्हेगारानं रिक्षा चालकावरती कोयत्यानं हल्ला केला. पोलिसांनी दहशत माजवणाऱ्या या कुख्यात गुन्हेगाराचा मग अगदी 12 तासांतच माज उतरवलाय. ज्या चौकात कोयत्यानं हल्ला केला त्याच ठिकाणी पोलिसांनी या गुन्हेगाराची धिंड काढली आहे. तर या गुन्हेगारावरती, या हल्लेखोरावरती बलात्कार, खून, लुटमारी यासारखे तब्बल 15 गंभीर गुन्हे दाखल आहेत. सय्यद फैजल उर्फ तेजा असे या हल्लेखोराचं नाव आहे. ही दोन दृश्य सध्या आपण पाहतो. यात भर चौकात कोयत्यानं त्यांना हल्ला कसा केला होता हे दिसतंय, तर दुसऱ्या ठिकाणी त्याच ठिकाणाहून त्याची धिंड काढत माज उतरवल्याचे दृश्य. आता जाऊयात लातूरात. बिन पाण्यानं धुलाई केल्याचं सगळ्यांनाच माहिती आहे, पण लातूरमधल्या एका घटना आता सगळ्यांचा चर्चेचा विषय ठरतीये, कारण पोलिसांनी एका चोराची चक्क पाण्यानं धुलाई केलेली आहे. जनावरांची चोरी करणाऱ्या चोराला पकडण्यासाठी पोलिसांनी फिल्डिंग लावली होती, पण हा चोर थेट गटारातच लपला. आणि मग काय, पोलिसांनी या चोराला ताब्यात घेतलं आणि चक्क वॉशिंग सेंटरवरती नेऊन त्यांनी त्याची पाण्यानं धुलाई केलेली आहे. आणि आता एक सविस्तर रिपोर्ट पाहूयात. तुम्ही महिला हक्क आयोग ऐकलंच असेल, पण आता महिलांपेक्षा पुरुषांच्या नैराश्यात वाढ झालेली आहे. हो, बरोबरच ऐकताय. आणि त्याला महिला कारण असल्याचं सांगत पुरुष हक्क आयोगाची मागणी करण्यात आलेली आहे. पण ही मागणी कुणी केली आहे या संदर्भातलाच अगदी सविस्तर रिपोर्ट.
मर्द को भी होता है दर्द. महिलांपेक्षा पुरुष नैराश्यात.
तरुणांमध्ये नैराश्य वाढलं. धावत्या जगात नैराश्याचं प्रमाणही वाढलंय आणि या नैराश्यात महिलांपेक्षा पुरुषांनी आघाडी घेतल्याचं दिसतंय. तशी धक्कादायक आकडेवारीच आता समोर आली. मानवी आरोग्यासंबंधी समस्या सोडवण्यासाठी आरोग्य विभागानं सुरू केलेल्या टेलिमानस या हेल्पलाईनवर कॉल करून मदत घेणाऱ्यांमध्ये महिलांपेक्षा पुरुषांची सध्या 70% इतकी धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. महिलांपेक्षा पुरुष हे अधिक नैराश्यात असून 67.99% पुरुषांनी या हेल्पलाईनवर कॉल केला आहे, तर 31.50% महिलांनी या हेल्पलाईनवर कॉल करत मदत मागितली. या हेल्पलाईनवर 10 पैकी 7 फोन हे केवळ पुरुषांचे येत असल्याचीही माहिती समोर आली. यात राज्यभरात कोल्हापुरातून सर्वाधिक मदतीसाठी फोन आल्याचंही समोर आलं, तर पुणे हे दुसऱ्या स्थानी असून मुंबई तिसऱ्या स्थानी आहे. तसंच मदतीसाठी कॉल करणाऱ्यांमध्ये तरुणांचं प्रमाण हे सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे 18 ते 45 वयोगटातील पुरुष हे पिचलेल्या अवस्थेत असून नैराश्याच्या गर्तेत सापडल्याचं दिसतंय. त्यामुळे महिला आयोगाच्या धर्तीवर पुरुष आयोग स्थापन करा अशी मागणीही होऊ लागली आहे.
किंवा जी गुन्हेगारी किंवा ज्या महिला ज्या आहेत त्या चुकीच्या पद्धतीनं वागतायत किंवा गुन्हेगार बऱ्याच महिला आहेत, तर मला वाटतं की त्याच्यासाठी फक्त समुपदेशनाची नाही तर पुरुष हक्क आयोग जर आला तर निश्चितच त्या पुरुषांना सुद्धा अधिकार मिळतील, न्याय मिळेल आणि त्या संदर्भातली जी आहे ती त्यांची दखल ऐकून घेतली जाईल.
हल्ली पुरुषांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली. अनेक पुरुषांना पत्नीनं छळल्याचे, त्यांना मारल्याचे, अगदी जीवे मारल्याच्या घटना रोजच समोर येत आहेत. अनेक महिलांनी आपल्या पतीला प्रियकरांसाठी निर्घृणपणे मारल्याचं समोरही आलंय. त्यामुळे कौटुंबिक आणि कामाच्या ठिकाणी असलेला तणाव आणि स्पर्धात्मक सुप्त संघर्षामध्ये पुरुषांची घालमेल होत असल्याचं दिसतंय. कौटुंबिक ताणतणावामुळे नैराश्यातून अनेक उच्चशिक्षित तरुणांनी आपलं जीवन संपवल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. त्यामुळे नैराश्यात जाणं हे गंभीर जरी असलं तरी ते ओळखणंही फार महत्त्वाचं आहे. नेमकी लक्षणं काय आहेत नैराश्याची, पाहूयात. थकवा येणं, झोप न लागणं, चिडचिड होणं, अस्वस्थता वाढणं, उदास वाटणं, भूक लागणं किंवा भूक कमी होणं. जर तुम्हाला यापैकी काही लक्षणं असतील तर तुम्ही ताबडतोब वैद्यकीय तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि वेळीच उपचार करून घ्या. कारण 21व्या शतकातील सर्वात तरुणांचा देश असणाऱ्या भारतात तरुणांमध्ये वाढणारं हे नैराश्य अतिशय चिंताजनक आहे. मात्र पुरुषांवरील वाढणारे अत्याचार आणि वाढलेल्या नैराश्यामुळे आता पुरुष हक्क आयोगाची स्थापना करण्याची वेळ आली आहे की काय, असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित करण्यात येतोय. Bureau report, Saam TV Marathi.
तर